पालम तालुक्यातील पेठशिवणी या गावची वनमाला शेटे आज 5 दिवस झालं उपोषणाला बसलेली आहे. आणि तिच्या बसण्याचं कारण एक आहे की तिला जे शेताची वाटणी करून देण्याची ते एक आहे. आणि जेव्हा जेव्हा ते शेतामध्ये भांडणं झाले तिच्या दिराचे यांचे, ती पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्यांनी कुठल्या पोलिसांनी तिला मदत तर केली नाही, पण त्यांच्यावर एकदम असे हात उगारणी करणं, तिला चिडवणं आणि रात्री उशिरापर्यंत बसवून ठेवणं आणि मग नंतर ते वनमाला शेटे यांचे दीर बबन शेटे आणि गोदावरी शेटे यांनी दोघांनी शेतामध्ये गेले की मारहाण करणं आणि हिने पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांनी कुठलीच तक्रार नाही घेतली आणि त्रासच दिलेला आहे. त्यामुळे मग तिने उपोषणाला इथे बसण्याचा पाचवा दिवस आज आहे. तर पोलीस प्रशासन अजून आज आलेले आणि तेही जास्त तब्येत बिघडल्यानंतर आणि अँब्युलन्स पण आणलेली तिला दवाखान्यामध्ये नेण्यासाठी. आणि पोलीस स्टेशनला आज गेलो होतो, PIने येतो म्हणून सांगितलेले, अजून काय आले नाहीत. आमचे भरपूर फोन झाले त्यांना. आता आज त्यांना घेऊन जाण्यासाठी आणि मागणी पूर्ण करतो बोललेले त्यांनी. आणि हे जे असं महिलावर जे अन्याय होत आहे त्याला आमचा जाहीर निषेध आहे.